ह्याच्यामध्ये रावसाहेब आमचे नेते आहेत खासदार आहेत माझे स्नेही आहेत परिवारातले आहेत आणि त्यांनी काय बोललं तर ते वडील वडील किच्या नात्याने मी ते ऐकून घेणार आणि घ्यावंच लागेल आणि त्यांनी माझ्याबरोबर बरेच वर्ष काम केलं मी त्यांच्या नेतृत्वाखाली काम केले मी दहा वर्ष शिवसेनेचं नगरसेवक म्हणून काम केलं आणि या सगळ्या गोष्टीचा एक परिवार म्हणून झाले आणि माझ्या काही त्यांना वाटत त्यांनी बोलायचा तो अधिकारी त्यांनी तो वापरला तर त्याबद्दल माझ्या मनात शंका नाही आणि माझ्या मनामध्ये रागवी नाही पण त्यांनी की, की जा जा ना मी परत एकदा सांगतो तुमच्या माध्यमातून सांगतो मी ज्या जागा विकत घेतली ती मी सहावा मालक आहे आणि आजही त्या जागेमध्ये मी ज्यांच्याकडनं जागा विकत घेतली तिथं सरकारी कार्यालय आणि सरकार त्या मालकाला भाडं देते त्यांच्याकडनंच आम्ही जागा विकत घेतली मग सरकार जर वकच्या जागेमध्ये जर भाड्याने जागा घेत असेल तर मग सरकारची त्यात चौक आहे का हे जरा तुम्ही जरा तपसून घ्या कारण तुम्ही एकच बाजू ऐकलेली आहे की ती जागा विकत घेतली तर तो प्लॉटच आखा बोर्डचा असं जर त्यांचं म्हणणं असेल तर मग तो उरलेला पाडवी तो वर्क बोर्डचा असला पाहिजे आणि ही जागा एकोणीसशे सासष्ट ती जागे वक नाही आणि त्याच्यामध्ये कोर्टाच्या परवानगीने ऑप्शन म्हणजे लिलाव करून ती जागा विकलेली त्यानंतर ते, ते पाचवा मालक मी आणि आम्ही रेरा रजिस्ट्रेशने प परवानगी घेतलेली आहे त्याच्यावर आम्हाला बँकेने नॅशनल बँकेने लोन दिलेलं आहे आणि त्यांचं आमचं बांधकाम पूर्ण झालं फक्त त्यात एक झालं की त्याच्यामध्ये रवी धंगेकर आल्यामुळं त्या जागेचा मुळं माझ्या पार्टनरला जो त्रास झाला तो साहजिक आहे त्यांचे म मनामध्ये कारण त्यांचे माझ्याबरोबर भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक आहेत नगर ते त्यात मालक आहेत मनसेचे नगरसेवक आहेत ते मालक आहेत मी मालक आहे आणि याच्यामध्ये आम्ही पाच सहा लोकांनी ती प्रॉपर्टी विकत घेतली आणि त्याचं रिसन बँक लोन लोन सगळं झालं आणि याच्यामध्ये तो प्लॉट हा मोठा प्लॉट आहे त्याच्यामध्ये आजही त्यामध्ये हॉटेल आहेत बँका आहेत त्याच्यामध्ये सरकारी कार्यालय तुम्ही एक पार्ट बघितला दुसरा पार्ट शेजारचा बघा तो एकच एकच घर नंबर आहे पण याच याच प्रकरणावर भाजपने तुमच्यावरती निशाणा साधला होता मात्र याच प्रकरणावरती तुम्ही शिवसेनेत प्रवेश केलेला आहे हे प्रकरण मिटवण्यासाठी तुमच्या कुटुंबापर्यंत आलं होतं अशी वृत्ती टीका होऊ लागली तो काय म्हणाले याच्यावरती मी परत एकदा म्हणतो की माझं चूक असेल तर माझ्यावर गुन्हा दाखल करा मी तो गुन्हा दाखल करून घ्यायला माझी तयारी आहे कारण मी पहिल्या दिवसापासून म्हणतो की मी चुकीचं काम केलंच नाही संजय राऊतांचं असं म्हणणं आहे असे नव्वद जण आहेत की त्यांच्यावर दबाव टाकून त्यांचा पक्ष प्रवेश मी तुम्हाला परत एकदा सांगतो की मी चुकीचं काम केलं नाही करणार नाही आणि केलं असेल तर मला कोणी पार्टी घालून तुम्ही मागील अडीच तीन वर्षात काँग्रेसला कुठलंही योगदान दिलं नाही योगदान शून्य आमदार राहिलेले आहेत पक्षाचे कार्यकर्ते राहिले आहेत त्याकडे तुम्ही कसं नाही त्यांचे आभार मानले ना मी परत एकदा मानतो माझ्या काही चुका झाल्या असेल तर मी त्यांना समजावण्याचा प्रयत्न करणे शेवटी मी त्यांनी माझ्याबरोबर काम केले मला तीन निवडणुकीमध्ये शहराध्यक्ष येते त्यांनी प्रचंड काम केलं त्यामुळे मी एवढी मतं घेऊ शकलो काँग्रेस पक्षाची आणि त्यांचे आभार मानले उदय मानन पारभी मानन कारण शेवटी त्यांच्या ताकदीमुळे मला आमदारकी मिळाली त्यांच्या ताकदीमुळे खासदारकी मिळाली मिळले त्यांच्या ताकदीमुळे मला एवढी मतं मिळली तर त्यांचे विसरू कसं शकतो म्हणून त्यांचे आभार मानले त्यांची माफी मागितली माफी मागितली माझं ऐकलं त्यामुळे त्यांनी असं म्हटलं की पोटनिवडणुकीच्या वेळेस ते ह्या संघात आले होते तुमचं काम त्यांनी ऐकलं होतं सर्व पोच वाटायला होता तरी देखील तुम्ही जिंकला त्यावेळेस तुम्हाला काय वाटलं त्यांचं शेवटी मला जनता आणि तुम्ही सगळेजण माय माया होता कार्यकर्ता म्हणून तुम्ही काय मला बघितलंय पक्षा पक्षात जर इकडं तिकडं गेलो तरी माझी मा मा बांधिलकी पुणेकरांची माझी बांधिलकी जनतेची मी सातत्यानं समाजाच्या हिताकरता जे काय असेल तिथे आवाज उठवून उद्या बी उठवणार असं काय नाही मी शिंदे साहेबांशी बोललो की जिथं चूक दिसेल तिथे बोलायला मला तुम्ही अधिकार द्या आणि तसं मला नाही वाटत की ते मला थांबवतील म्हणून आता काय शिवसेना आणि काँग्रेसकडून तुमचे टीका होते तुमचे वेगवेगळे प्रकरण असतील ते समोर आणले बदनाम करण्याचं प्रयत्न सुरू होत नाही मला बदनाम केलं काही के, के, केलं किंवा के नाही केलं तर माझं बुद्धी मला चांगलं सांगते सांग की मी कोणाचं वाईट केलं नाही आणि करणार नाही हे जर काही लोकांना वाटत वाट असेल तर का लावलंय मला तर मी आजही म्हणतो मी शिंदे गटामध्ये गेलो असलं तरी कोणी मला सोडू नका मी चुकीचं काम केलं असेल तर मला कुणी माफी देऊ नका आता तुम्ही गेले अनेक वर्ष बिडकर आणि राजकीय विरोधात लढलात आता त्यांच्याच मांडिला तुम्हाला बसावं लागलं मायुतीच्या कार्यकर्त्यांना याबद्दल काय वाटतं नाही आता भारतीय जनता पार्टीमध्ये सगळे लोक वाईट आहेत लो का तर नाही सगळे चांगले आहेत का नाही लोकशाहीमध्ये स्पर्धा असे एकमेकाच्या डोक्यावर डॉक्टर पाय ठेवल्याशिवाय मोठं पण मिळत नाही आणि राजकारणामध्ये एकमेकाच्या डोक्यावर पाय ठेवल्याशिवाय माणूस जात नाही आपल्याला वाटत होतं का आजीदादा आणि भाजप एकत्र येईल राजकारणात काय होऊ शकतं आजीदादा तर जेलच्या दारात घेऊन यांनी बसवलं होतं ट्रकभर कागदपत्र आहेत आमकेत तमकेत मोदी साहेब सुद्धा आजी दादांवर टीका केली आणि त्यांना पक्षात घेऊन त्यांना अर्थ खात येईल म्हणजे असं काय नसतं राजकारणामध्ये तुमचं संजय राव उत्तर काय नाही नाही त्यांची सगळ्यांची माफी मागतो माझं चुकलं असं चुकेला मी माझी सुद्धा न करणार तुमच्यामुळे अनेक निष्ठावंत माझी विचार झाला मानवतावादी तुमच्यामुळे अनेक निष्ठावंत कार्यकर्ते काँग्रेसच्या सोडून काँग्रेस सोडून गेले असं देखील म्हणणं जात आहे निवडणुकी असेल पोटनिवडणुकी असेल का दरम्यान त्यावरती काय म्हणणं मला काय म्हणणं मी कोणाला पक्ष सोडा म्हणलो नाही आणि कोणाला येऊ नका म्हणलो ज्यांना जायचं त्यांना काँग्रेस पक्ष प्रचंड मोठे दार उघडे आहेत त्यांनी काँग्रेस पक्ष जावं माझं काय मत नाही मी थोडी म्हणलो का जाऊ नका निवडणूक